गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
मार्ग काढून या इचलकरंजी शहराला शुद्ध आणि पुरेसं पाणी मिळायला पाहिजे, यासाठी दादा आपण पुढाकार घ्यावा अशी सगळ्या इचलकरंजीवासियांची मागणी आणि ती खास करून आज आपल्यासमोर मांडावी असा सगळ्यांचा आग्रह सुद्धा इचलकरंजीवासियांचा आपला आहे आणि निश्चितपणानं आपण यामध्ये लक्ष घालून हा प्रश्न मार्गी लावाल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि एक महत्त्वाचा विषय दादा आपल्या 14 ऑगस्टच्या मीटिंगमध्ये ठरला. इचलकरंजी शहराला क1 ह्या TP स्कीमची अंमलबजावणी न झाल्यामुळे मिळकतीवर शेरे यांचे बांधकाम परवाने मिळत नाहीत, त्यामुळं या सगळ्यांना इमारतींना घरफाळ्याच्या दुप्पट दरानं शास्ती लागलेली आहे. अशी जवळजवळ 48 कोटी रुपयाची शास्ती या शहरातील जवळजवळ 14,000 मिळकतींच्यावर प्रलंबित आहे. आपण त्या मीटिंगमध्ये आदेश दिले होते की ज्या पद्धतीनं पिंपरी चिंचवडचा हा शास्तीचा प्रश्न मिटवला होता त्या पद्धतीनं इचलकरंजीचा सुद्धा शास्तीचा प्रश्न मिटवण्याच्यासाठी नगरपालिकेनं प्रस्ताव द्यावा आणि तो प्रस्ताव कॅबिनेट समोर आणावा आणि त्याचे ते माफ करण्यात येईल अशा पद्धतीच्या आपण सूचना दिल्या होत्या. त्या पद्धतीनं इचलकरंजी नगरपालिकेनं प्रस्ताव करून सादर केलेला आहे, पण त्या कॅबिनेट पूर्वी मध्ये त्रुटी काढून ते थांबवलेलं आहे. दादा, आगामी कॅबिनेटमध्ये आपण स्वतः लक्ष घालून हा जर प्रश्न मार्गी लावला तर जवळजवळ 14 ते 15 हजार मिळकतदारांच्या वर असणारी ही 48 कोटी रुपयाची टांगती तलवार ही दूर होणार आहे. यामुळे अनेक अडचणी या सगळ्या मिळकतधारकांना येत आहेत. आपण त्याचा निर्णय केलेला आहे, फक्त त्या कॅबिनेट समोर येण्याच्या संदर्भामध्ये आपण निर्णय घ्यावा अशा पद्धतीची विनंती करतो. अन्यही बरेच महत्त्वाचे विषय या इचलकरंजी शहराच्या संदर्भामध्ये आहेत, त्यामध्ये सुद्धा आपण आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करावं. इचलकरंजी शहराच्या ज्या समस्या आम्ही आपल्यापर्यंत आणू त्यासाठी इचलकरंजीकरांसाठी आपण मुश्रीफ साहेब तर निश्चितपणानं त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीत मदत करत असतात, आपण सुद्धा आमचे गॉडफादर म्हणून त्या ठिकाणी मदत करावे अशा पद्धतीची अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो. पुन्हा एकदा या ठिकाणी आपण उपमुख्यमंत्री म्हणून निवड झाल्याच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या या कार्यालयामध्ये आल्याबद्दल आपले सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन आणि स्वागत करतो. आदेश दिले होते की ज्या पद्धतीनं पिंपरी चिंचवडचा हा शास्तीचा प्रश्न मिटवला होता, त्या पद्धतीनं इचलकरंजीचा सुद्धा शास्तीचा प्रश्न मिटवला करण्यात येईल अशा पद्धतीच्या आपण सूचना दिल्या होत्या. त्या पद्धतीनं इचलकरंजी नगरपालिकेनं प्रस्ताव करून सादर केलेला आहे. पण त्या कॅबिनेट पूर्वी मध्ये येण्यापूर्वीच नगर विकासमध्ये काहीतरी त्रुटी काढून ते थांबवलेलं आहे. दादा, आगामी कॅबिनेटमध्ये आपण स्वतः लक्ष घालून हा जर प्रश्न मार्गी लावला तर जवळजवळ 14 ते 15 हजार मिळकतदारांच्या वर असणारी ही 48 कोटी रुपयाची टांगती तलवार ही दूर होणार आहे. यामुळे अनेक अडचणी या सगळ्या मिळकतधारकांना येत आहेत. आपण त्याचा निर्णय केलेला आहे, फक्त त्या कॅबिनेट समोर येण्याच्या संदर्भामध्ये आपण निर्णय घ्यावा अशा पद्धतीची विनंती करतो. आणि ही बरेच महत्त्वाचे विषय या इचलकरंजी शहराच्या संदर्भामध्ये आहेत, त्यामध्ये आम्ही आपल्यापर्यंत आणू. त्यासाठी इचल.